नमस्कार, Shweta's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण तांबड्या भोपळ्यापासून खुसखुशीत आणि अजिबात तेलकट न होणारे घारगे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर घारगे बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण 1 कप तांबडा भोपळा घेतलेला आहे. तर भोपळा घेताना आपण भोपळ्याचं साल काढून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे त्याच्या चौकोनी फोडी आपण कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही इथे भोपळा कट करून घेऊ शकता. तर 1 कप इतक्या भोपळ्यासाठी आपण इथे 0.75 कपापेक्षा थोडा जास्त गूळ घेतलेला आहे. तर पूर्ण कप भरूनही गूळ आपण इथे घेतलेला नाहीये. तर हे जे गुळाचं प्रमाण आहे हे अतिशय योग्य प्रमाण आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता किंवा कमी गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही कमीसुद्धा करू शकता. तर आता हा गूळ आणि भोपळा आपल्याला इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता हे पातेलं आपल्याला कुकरमध्ये ठेवून याच्या 2 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये हा भोपळा अगदी व्यवस्थित शिजतो. तर तुम्ही इथे पाहू शकता भोपळा छान शिजलेला आहे. 3 शिट्ट्यांमध्ये हा भोपळा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे आणि यामध्ये भोपळा शिजवत असताना आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाहीये. तर भोपळ्याला जे पाणी सुटतं त्यामध्ये आणि गुळामध्ये हा भोपळा असा छान शिजतो. तर आता हे जे सगळं मिश्रण आहे ते आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर व्यवस्थित असं हे सगळं मिश्रण आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता हा भोपळा आपल्याला स्मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी हे पावभाजीचं स्मॅशर वापरलेलं आहे आणि गरम असतानाच हा भोपळा आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे, कारण गरम असताना हा भोपळा अगदी व्यवस्थित मॅश होतो. आणि जर तुम्हाला हा भोपळा मिक्सरमधून काढायचा असेल तर हे सगळं मिश्रण तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा काढून घेऊ शकता, पण त्यासाठी हा भोपळा थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही तो मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये हा भोपळा छान मॅश करून झालेला आहे. साधारण इतपत आपण हा भोपळा मॅश करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण बाकीचं जे जिन्नस आहे ते घालणार आहोत. तर सर्वप्रथम आपण यामध्ये 1 चमचा वेलची आणि जायफळची पूड घातलेली आहे. त्यानंतर 1 छोटा चमचा आपण यामध्ये खसखस घालणार आहोत आणि 2 टेबलस्पून इतकं तांदळाचं पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे हे घारगे छान खुसखुशीत होतात. आणि 1 कप इतकं गव्हाचं पीठ आपण यामध्ये आत्ता ॲड करत आहोत आणि नंतर लागेल तसं पीठ आपण नंतर ॲड करणार आहोत. आणि अगदी चवीनुसार थोडंसं आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. गोड पदार्थांमध्ये जर आपण मीठ घातलं तर त्याची टेस्ट अजून छान येते, त्यामुळे अगदी चिमूटभर मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि आता हे जे पीठ आहे आणि गूळ आणि भोपळ्याचं जे मिश्रण आहे ते आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही आता पाहू शकता आपण हे पीठ छान मळून घेत आहोत, पण पीठ अजून थोडं सैलसर आहे, त्यामुळे अजून आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करावं लागणार आहे. तर अजून 1 कप इतकं गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे. तर यातलं थोडं पीठ आपण आता ॲड करत आहोत. तर साधारण अर्धा कप इतकं पीठ मी इथे ॲड केलेलं आहे आणि अर्धा कप पीठ आपण बाजूला ठेवणार आहोत. तर आता हे पीठ सुद्धा यामध्ये छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळत असताना सुद्धा आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. तर तुम्ही पाहू शकता अजून सुद्धा पीठ थोडंसं सैलसर आहे, त्यामुळे राहिलेलं जे बाकीचं पीठ आहे ते सुद्धा मी यामध्ये ॲड करते आहे. आणि परत एकदा आपण आता हे पीठ सगळं छान मळून घेऊया. तुम्ही पाहू शकता इतपत घट्ट असं आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. हे पीठ मळत असताना घट्टच पीठ मळायचं आहे, फार सैल हे पीठ ठेवायचं नाहीये. तर साधारण इतपत हे पीठ मी घट्ट मळून घेतलेलं आहे आणि आता यावर 2 चमचे, अगदी छोटे 2 चमचे आपण यामध्ये तेल घालणार आहोत आणि आता तेल घालून साधारण मिनिटभर आपण हा गोळा पिठाचा परत एकदा मळून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून अगदी एक 5 मिनिटं आपण हे पीठ असंच बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण तेल गरम करायला ठेवणार आहोत. तर 5 मिनिटापेक्षा जास्त आपल्याला हे पीठ असं झाकून ठेवायचं नाहीये, नाहीतर भोपळा आणि गूळ असल्यामुळे त्याला पाणी सुटतं आणि ते जे पीठ आहे ते सैल होऊ शकतं. तर आता याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत. तर तुम्हाला जेवढ्या आकाराचे घारगे बनवायचे असतील तशा प्रमाणामध्ये तुम्ही गोळे करून घेऊ शकता. तर मी इथे आपण पुरीसाठी जसे गोळे तयार करून घेतो पिठाचे तसेच गोळे मी इथे बनवून घेत आहे. तुम्ही पाहू शकता साधारण एवढ्या आकाराचे गोळे मी इथे बनवून घेत आहे. तर आता राहिलेल्या सगळ्या पिठाचे आपण गोळे बनवून घेऊया. साधारण आता आपण इथे 2 कप इतकं गव्हाचं पीठ आपण वापरलेलं आहे. तर 2 कप इतक्या गव्हाच्या पिठाच्या प्रमाणामध्ये साधारण 18 ते 20 घारगे या साईजचे जर तुम्ही बनवले तर तयार होतात. तुम्ही पाहू शकता सगळे इथे गोळे बनवून झालेले आहेत. आता आपण घारगे लाटायला घेऊया. तर घारगे लाटण्यासाठी आपण इथे तेल घेतलेलं आहे एका वाटीमध्ये छोटंसं आणि आता त्या थोडं थोडं तेल लावून आपण हे घारगे लाटून घेणार आहोत. तर अगदी थोडं तेल सुरुवातीला गोळ्याला लावायचं आहे आणि त्यानंतर आपण हे घारगे लाटणार आहोत. पीठ इथे घारगे लाटण्यासाठी पीठ अजिबात वापरायचं नाहीये. आणि थोडेसे आपण जसे पुऱ्या लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला हे घारगे असे इथे लाटून घ्यायचे आहेत.
सगळ्या साईडनी सारखे घारगे आपल्याला लाटायचे आहेत. काठ लाटताना सुद्धा घारग्याचे जे काठ आहेत ते फार पातळ लाटायचे नाही आहेत, नाहीतर जेव्हा तेलामध्ये आपण हे घारगे तळून घेतो तेव्हा ते काठ कडक होऊ शकतात. त्यामुळे सगळ्या बाजूनी सारखे असे हे घारगे आपल्याला लाटायचे आहेत, फार पातळही नाही आणि फार जाडही नाही. तर सुरुवातीला मी एक प्लेन घारगा तुम्हाला लाटून दाखवलेला आहे. आता या घारग्याला आपण थोडीशी वरून खसखस लावणार आहोत. तर अशा पद्धतीने एका साईडनी थोडी खसखस लावून तुम्ही हा घारगा लाटू शकता. तर थोडीशी खसखस इथे पसरवून घ्यायची आहे आणि अलगद त्यावरून आपल्याला लाटणं फिरवायचं आहे. अशा पद्धतीने आता आपण सगळे घारगे लाटून घेणार आहोत. तर आता इथे मी तेल गरम करत ठेवलं होतं, तर त्यामध्ये आपण एक छोटासा पिठाचा गोळा घालून बघूया. तर असे बुडबुडे या गोळ्याला येत आहेत, म्हणजे तेल आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण एक एक घारगा यामध्ये सोडणार आहोत आणि आपल्याला घारगा व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने प्रेस करून तेलामध्ये आपल्याला हा घारगा छान फुलवून घ्यायचा आहे. जसं आपण पुऱ्या तळतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे घारगे तळायचे आहेत आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे घारगे तळायचे आहे. सुरुवातीला तेल अगदी व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लो टू मीडियम फ्लेम करून आपल्याला हे घारगे तळायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे घारगा छान आपला फुललेला आहे. आणि कलर पण अतिशय सुंदर या घारग्याला आपल्या आलेला आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा घारगे तळून घेणार आहोत. तर इथे मी बरेचसे घारगे तुम्हाला तळून दाखवलेले आहेत, कारण सगळे घारगे माझे खूप छान फुललेले आहेत, त्यामुळे मला घारगे तळून दाखवण्याचा जो मोह आहे तो आवरता आलेला नाही, त्यामुळे बरेचसे घारगे मी इथे तळून दाखवत आहे. आता एक खसखस लावलेला जो घारगा आहे तो सुद्धा आपण एक तळून बघूया. तर तुम्ही पाहू शकता हा पण घारगा आपला अगदी छान फुललेला आहे आणि खसखस जी आहे ती तेलामध्ये अजिबात मोकळी होत नाही किंवा तेल त्यामुळे खराबही होत नाही. तर तुम्हाला आवडेल तसे घारगे तुम्ही इथे खसखस लावून किंवा प्लेन तुम्हाला जसे आवडत असतील तसे लाटून तुम्ही इथे तळून घेऊ शकता. तर आषाढ या महिन्यामध्ये तळलेले जे पदार्थ आहेत, भोपळ्याचे घारगे, गोड पुऱ्या, तिखट मिठाच्या पुऱ्या असे तळलेले पदार्थ सगळ्यांच्याच घरी केले जातात. पण आषाढ महिन्यामध्ये हे तळलेले पदार्थ का केले जातात यालाही कारण आहे. कारण आषाढ महिन्यामध्ये भरपूर पाऊस पडत असतो आणि पावसामुळे पाणी दूषित झालेलं असतं. तर हे दूषित जे पाणी आहे ते जर आपल्या शरीराला मिळालं तर आपलं आरोग्य बिघडू शकतं आणि शरीराला तेलाचं वंगण मिळावं यासाठी या महिन्यामध्ये तळलेल्या पदार्थांचं जे सेवन आहे ते जास्त प्रमाणात केलं जातं आणि शिवाय पावसाळा असल्यामुळे आपल्याला चमचमीत आणि खमंग पदार्थ, तळलेले पदार्थ खाण्याची इच्छा होत असते आणि शिवाय या दिवसामध्ये आपली जी पचनाची क्रिया असते ती देखील चांगली असते. त्यामुळे आपण जे सेवन केलेले हे पदार्थ आहेत यांचं पचन चांगल्या प्रकारे होतं आणि बाहेरील पदार्थ तळलेले आणून खाण्यापेक्षा आपण घरच्या घरी गोड पुऱ्या, तिखट मिठाच्या पुऱ्या, पुडाची वडी, कोथिंबीर वडी, अळू वडी असे तळलेले पदार्थ या महिन्यामध्ये बनवत असतो. आणि शिवाय आपण उन्हाळ्यामध्ये केलेल्या पापड, कुरडया हे पदार्थ देखील या महिन्यामध्ये तळून त्याचं सेवन केलं जातं. पण आता एवढे सगळे पदार्थ आपण बनवल्यानंतर आपण देवाला त्याचा नैवेद्य न दाखवता खाणं हे तर शक्यच नाही आहे. त्यामुळे अन्नपूर्णा मातेला या सगळ्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो आणि मग या पदार्थांचं सेवन केलं जातं. आणि अशा पद्धतीने आषाढ महिन्यामध्ये मी आता इथे तुम्हाला दाखवत आहे की लो टू मीडियम फ्लेमवर आपण अशा पद्धतीने हे घारगे तळून घेत आहोत. तर अशा पद्धतीने आषाढ महिन्यामध्ये या सगळ्या पदार्थांचं सेवन केलं जातं आणि आषाढ महिना साजरा केला जातो. तर तुम्हाला या महिन्याविषयी अजून काही माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ती माहिती शेअर करू शकता. तुम्ही पाहू शकता इथे आपले सगळे घारगे छान तळून झालेले आहेत आणि अतिशय खुसखुशीत आणि अजिबात कडक हे घारगे होत नाहीत. तळल्यानंतर अतिशय खुसखुशीत राहतात आणि एक 4 ते 5 दिवस हे घारगे फ्रीज शिवाय बाहेरसुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि छान टिकतात हे घारगे. तर खुसखुशीत आणि सॉफ्ट असे हे घारगे तयार होतात, अजिबात कडक होत नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी तुम्हाला दाखवत आहे की घारगे आपले सगळे छान फुललेले आहेत आणि सॉफ्ट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता सगळे घारगे अगदी छान आपले फुललेले आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी मी जे प्रमाण सांगितलंय त्या प्रमाणात नक्की ट्राय करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.